अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात मुसळधार पावसानंतर आलेगाव बाजारात निर्गुणा नदीला पूर आल्याने शेकडो नागरिक अडकले. बाजारातील साहित्य वाहून गेलं असून व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. स्थानिकांनी कायमस्वरूपी पूल उभारण्याची मागणी केली आहे. अकोला जिल्ह्यात पावसाने पुन्हा एकदा थैमान घातले आहे. पातूर तालुक्यातील आलेगाव येथे रविवारी दुपारी वादळासह मुसळधार पावसामुळे निर्गुणा नदीला पूर आला. दरम्यान आठवडी बाजार सुरू असताना अचानक आलेल्या या पुरामुळे शेकडो नागरिक नदीपात्रात अडकले. लहान मुले, महिलासह गावकऱ्यांनी मोठ्या धोक्यातून सुटका करून घेतली. पाण्याचा जोरदार प्रवाह पाहून काहींनी नदी पार करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यामुळे त्यांचे अन्नधान्य व साहित्य वाहून गेले. बाजारात कापड, भाजीपाला, मसाले व मिसळ विक्रेत्यांचे साहित्य पाण्यात भिजून मोठे नुकसान झाले. वाऱ्याच्या जोरामुळे अनेक झोपड्या देखील उद्ध्वस्त झाल्या. आलेगावसह 25 गावातील नागरिक बाजारासाठी आले होते, त्यामुळे परिस्थिती अधिक बिकट झाली. नागरिकांना पाऊस आणि पुराचा तडाखा बसल्याने बसस्थानक व बाजारपेठेत तासनतास थांबावे लागले. गोडेगावच्या रुक्मिणा शिंदे या महिला सांगतात की दरवर्षी अशीच स्थिती उद्भवते. यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून नदीवर पूल उभारणे गरजेचे आहे. व्यापाऱ्याचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असून प्रशासनाने तातडीने पंचनामे करून मदत द्यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. आलेगाव परिसरातील नालेसुद्धा तुडुंब भरून वाहत असल्याने बाहेरगावून आलेल्या लोकांना पाणी ओसरत नाही तोवर थांबावे लागते. दरवर्षी उद्भवणाऱ्या या परिस्थितीमुळे नागरिकांचा त्रास वाढत असून निर्गुणा नदीवर कायमस्वरूपी पूल उभारण्याची मागणी आता अधिक तीव्र झाली आहे.
मी अकोल्यावरनं आले. सध्या माझी नात सुद्धा भरती आहे, तिच्या हाताला सुद्धा इंजेक्शन आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही जाण्या येणं कसं करायचं? आम्ही शासनाला एकच म्हणतो, आम्हाला पूल बांधून द्या, आम्हाला पूल बांधून द्या, आमची काहीतरी जाण्या येण्याची व्यवस्था करा. पण आमची व्यवस्था अजून झालेली नाही. आमचे हे लहान पाऊस आज झाला, आम्ही जर आठवडी बाजारला येतो, पण आज पाऊस खूप झालेला आहे, आम्हाला माहित नाही. आम्ही नदीत पाऊल टाकल्याच्या नंतर पाणी कंबरच्या इथलं वाढलं, आम्ही तिथून वापस आलेलो आहे. आम्हाला हे टाइम झाला, आम्ही घरी कधी जायचं लहान लहान मुलं घेऊन.
गावात आम्हाला यायला खाया प्यायचं जर काही व्यवस्था घ्यायची असली तर आले गावातच यायला लागते. तर त्या गावात आम्हाला 600 रुपये देऊन एका व्यक्तीला यायला लागते, इतकं भाडं पडते आम्हाला 7 किलोमीटरवरून. गोरगरीब लोक कुठून देणार आहे? डिलिव्हरीची बाई जर अडवली तर तिला ॲम्ब्युलन्स सुद्धा आमच्या गावात बरोबर येत नाही. आमच्या गावात चारीतर्फे फुल पाणी चौकून भरून राहत असते. ही आमच्या गावाची परिस्थिती आहे. शासनाला आमची हीच नम्र विनंती आहे की आमच्या गावात फुल बांधून द्या. आमच्या नदीला शिक्षण होत नाही, कुठल्या बिमार व्यक्ती पडला तर त्याला आम्हाला व्यवस्थित दवाखान्यात घेऊन जाता येत नाही.